नमस्कार लाडक्या बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बहिणींनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की लाडक्या बहिणींनो थांबा, के वाय सी करत असाल तर थांबा. इमानदारीने सांगतो, तुम्ही जर का के वाय सी करत असाल तर लगेच थांबा, नाहीतर तुमचं मोठं नुकसान होईल. आत्ताच तुम्हाला के वाय सी करायची नाही आहे. का करायची नाही आहे, काय त्याचं कारण आहे, कशामुळे करायची नाही आहे, जर तुम्ही के वाय सी केली तर तुमचं कुठलं नुकसान होणार आहे, मग तुम्हाला के वाय सी कधी करायची आहे की करायचीच नाही आहे, याची सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ होणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा, व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक महत्त्वाची अशी सूचना देतो आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि, अ, सुरुवातीला सुद्धा एक महत्त्वाची सूचना देतो की बहिणींनो, तुम्हाला सांगतो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलंच एकमेव V D All Exam हे चॅनल आहे जे की तुम्हाला लाडक्या बहीण योजनेची खरी माहिती देतं. त्याच्यामुळे खऱ्या माहितीपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्ही जर का चॅनल सबस्क्राईब केलं तर आणि तरच तुम्हाला पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही खऱ्या माहितीपर्यंत पोहोचाल. इतर चॅनलवाले तुम्हाला नुसता चुना लावायचं काम करतात, तुम्हाला सांगतात की लाडक्या बहिणींना स्कूटी भेटणार, कुठं विमान भेटणार, कुठं जहाज भेटणार, आणि आतमध्ये सांगतात व्हिडिओमध्ये काहीच नाही भेटणार. त्याच्यामुळे त्यांच्या नादी लागू नका. खरी माहिती पाहिजे असेल तर फक्त V D All Examवरती, त्याच्यामुळे लगेच सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे बहिणींनो, आपण आपल्या मेन मुद्द्यावरती येऊया. चला आता बहिणींनो, तुम्हाला सुद्धा माहिती असेल आणि भाऊसुद्धा आपले जे काही व्हिडिओ पाहताय त्यांच्यासाठी सुद्धा सांगतोय की तुम्हाला सुद्धा माहिती असेल, सर्वांना माहिती असेल, तुम्ही विविध चॅनलवरती बघितलं असेल, पेपरमध्ये बघितलं असेल, इकडं तिकडं तुम्ही बघितलं असेल की एक जी आर आला, अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला एक जी आर आला. त्या जी आरमध्ये असं सांगण्यात आलं की लाडक्या बहीण योजनेचे, अ, पैसे जर का तुम्हाला चालू ठेवायचे असेल तर, अ, लगेच के वाय सी करून घ्या. आता असा जी आर आला आणि यूट्यूब चॅनलवाल्यांनी, अ, जे काही खोटी माहिती तुम्हाला देतात त्यांनी असा धुमाकूळ घातला की लगेच, अ, के वाय सी करून घ्या. ओ टी पी बेसिसवरती सध्याच्याला तुमची के वाय सी होत आहे. पण मी तुम्हाला सांगतो की आत्ताच तुम्ही के वाय सी करू नका. मग तुम्हाला के वाय सी कधी करायची ते सुद्धा सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आत्ताच तुम्हाला के वाय सी का करायची नाही आहे ते अगोदर सांगतो. बघा बहिणींनो, के वाय सी करण्यासाठी आपल्याला सरकारने जवळपास दोन महिने कालावधी दिलेला आहे. त्याच्यामुळे घाई गडबडीत कोणी सांगतंय, कोणता एखादा येडा येडपट गवार छाप यूट्यूब चॅनलवाला सांगतोय की अशी अशी के वाय सी करा घरी बसल्या, असं असं ओ टी पी टाका, असं असं करा, या या प्रश्नाचं तेथे उत्तर द्या, त्या त्या प्रश्नाचं तेथे उत्तर द्या. उदाहरणार्थ तुमच्या घरी गाडी आहे का, घर आहे का, बंगला आहे का, ते प्रश्नांचे उत्तरे जे काही आपल्याला द्यावे लागतात, तर ते काही यूट्यूबवाले चुकीचंही तुम्हाला सांगत आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या नादी लागू नका. त्याच्यामुळे लगेच घाई गडबड करून के वाय सी करण्याच्या नादात फंद्यात पडू नका. कारण का या योजनेमध्ये बहिणींनो, या योजनेमध्ये मोठा बदल होणार आहे. तो बदल होणार आहे, कोणता बदल होणार आहे, कधीपर्यंत होणार आहे आणि किती तारखेच्या नंतर के वाय सी करायचे हे मी तुम्हाला सांगतो. कंटिन्यू व्हिडिओ बघा.
तर मोठा बदल होणार आहे. कोणता बदल होणार आहे? आता <clears throat> सध्याच्या स्थितीमध्ये ओ टी पी बेसिसवरती इथे के वाय सी होत आहे. पण बहिणींनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला याच्या या योजनेमध्ये मोठा कोणता बदल होणार आहे? तर तो बदल असा होणार आहे की आपल्याला ओ टी पी बेसवरती के वाय सी न करता बायोमेट्रिक पद्धतीने थंब आणि स्पेन फेस स्कॅन करून, म्हणजे तुमचा चेहरा स्कॅन करून याच्यामध्ये इथे तुमची के वाय सी होणार आहे. त्याच्यामुळे आता सध्याच्याला घाई गडबडीत के वाय सी करून तुम्ही तुमच्या आयुष्याच्या भाकरीसाठी मुकसाल. तुम्ही तुमच्या आयुष्याची भाकरी बहिणींनो इथं कायमची बंद करून घेसाल या गवारछाप यूट्यूबवाल्या चॅनलच्या नादी लागून. इतर जे काही चॅनलवाले खोटी माहिती देतात, खरी माहिती पाहिजे असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, तर यांच्या नादी लागू नका. त्याच्यामुळे आत्ताच के वाय सी तुम्ही करू नका. आता बदल कोणता होणार आहे हे मी तुम्हाला सगळं काही सांगितलं आहे, कशा पद्धतीने होणार आहे. आता काही लोक बोलतात की सर तुमच्या काय पोटात दुखतंय बाबा, आम्हाला के वाय सी करून घेऊ द्या, आम्हाला आमचे पैसे मिळतील ना भाऊ. मला माहिती आहे रे बाबा, माझ्या काही पोटात दुखत नाही. तुम म मला तुम्हाला पैसे भेटत आहेत तर ते काय तुम्ही प भेटलेले पैसे मला देणार नाही आहे. पण माझं एक कार्य आहे की तुम्ही खरी माहिती पोहोचण्याचं. त्याच्यामुळे सध्याच्याला थांबा, करू नका के वाय सी. किती तारखेपर्यंत थांबायचं ते तुम्हाला सांगतो. मग आता के वाय सी करायची का आपल्याला? हो, के वाय सी तर करावीच लागणार आहे, कारण सरकारचे आदेश आहे. पण आपल्याला त्याच्यात बदल होणार असल्यामुळे आपल्याला <clears throat> तीस सप्टेंबरपर्यंत इथे थांबायचं आहे. बहिणींनो लक्षात घ्या, कोणाच्या नादी लागू नका, मी सांगतो त्या पद्धतीने करा. तीस सप्टेंबरपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. तीस सप्टेंबरच्या अगोदर जर का काही अपडेट आलं, बदल झालेला, तर मी तुम्हाला कशा पद्धतीने के वाय सी करायची, त्या प्रश्नांची उत्तरे कशा पद्धतीने द्यायची <clears throat> त्याचं मी तुम्हाला माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देईन. नेक्स्ट त्याच्यावरती एक व्हिडिओ घेऊन येईल. त्याच्यामुळे तीस सप्टेंबरपर्यंत कुठल्याही बहिणींनी, काय म्हणतो मी तुम्हाला, तीस सप्टेंबरपर्यंत कुठल्याही बहिणींनी के वाय सी करू नका. काय आवर्जून सांगतोय, थांबा थोडं, तुम्हाला तुमचं वाटोळं होणार नाही आहे. काय म्हणते त्याला, तुम्ही जर का लेट के वाय सी केली तर तुम्हाला एकवीसशेचे हजार भेटणार नाही आणि लवकर केली तर एकवीसशेचे दहा हजार भेटणार नाही. असं नाही आहे, जो हप्ता येणार आहे तोच येणार आहे. पण आता तुम्ही जर घाई गडबडीत के वाय सी केली, नको त्या प्रश्नांची नको ती उत्तरे दिली, ओ टी पी बेसिसवरती के वाय सी या यूट्यूबवाल्या चॅनलवाल्यांच्या नादी लागून केली तर तुमचं इथं मोठं नुकसान होईल, आयुष्याची भाकरी चालल्या जाईल, अपात्र यादीत नाव येईल. मग मी पण काय करू शकणार नाही, तुम्ही पण काय करू शकणार नाही. व्यवस्थित प्रश्नांची उत्तरे द्यायची आहे आणि ओ टी पी बेसवरती न करता के वाय सी आपल्याला अपडेट झाल्याच्यानंतर वेबसाईट आपल्याला फेस आणि थंब स्कॅनवरती इथे आपल्याला इथे काय करायचं आहे, इथे आपल्याला के वाय सी करायची आहे. त्याच्यामुळे तीस सप्टेंबरपर्यंत थांबायचं आहे. तीस सप्टेंबरच्या अगोदर अपडेट आली त्याची माहिती मी तुम्हाला देऊन टाकेन. तर मला वाटतं एकंदरीत तुम्हाला ही सगळी माहिती समजली असेल की मी का सांगत आहे की तुम्हाला के वाय सी करू नका. तर आशा करतो बहिणींनो संपूर्ण माहिती तुम्हाला समजली आहे. आता ज्या बहिणींना हप्ते आले नाही, काय तुमच्या काही अडीअडचणी असतील तर मला कमेंट करा. कमेंटमध्ये त्याचा रिप्लाय मी नक्की तुम्हाला देईल किंवा त्याच्यावरती व्हिडिओ घेऊन येईल. तुमची लाडक्या बहीण योजनेसंदर्भात काही जरी अपडेट असेल, म्हणजे अडीअडचण असेल तर मला सांगा ना तुम्ही. कमेंट बॉक्स तुमच्यासाठीच रिकामा आहे ना, मी तिथं तुम्हाला उत्तर देतो ना. आणि बहिणींनो, मी तुम्हाला चुकीची माहिती देत नाही आहे. मी जी काय माहिती आहे ती सरकारकडून आलेली राहते, मला माहिती राहते, त्याच्यामुळे मी तुम्हाला ती माहिती देतो. व्ह्यूजसाठी फक्त मी तुम्हाला चुकीची माहिती दिली नाही, कधी देणारही नाही आहे. आजकालचा या क्षेत्रामध्ये मी काम करत नाही आहे. मी भरपूर दिवस झाले, जवळपास पाच ते सात वर्ष झाले या क्षेत्रामध्ये काम करतो आहे. त्याच्यामुळे खरीच माहिती मी आतापर्यंत दिली आहे, तिथून पुढेही देत राहीन. माझ्यावरती विश्वास करा, इतर चॅनलवाल्याच्या नादी लागू नका. आपलं चॅनल सबस्क्राईब करा, खरी माहिती तुम्हाला येईन, तुमचा वेळ वाया जाणार नाही आहे. मी सांगतो त्या पद्धतीने करत चला. तीस सप्टेंबरपर्यंत थांबा. तीस सप्टेंबरच्या अगोदर जर काही अपडेट आली की के वाय सी कशा पद्धतीने करायची तर मी देईन, आणि तीस सप्टेंबरनंतर मी तुम्हाला नक्कीच अपडेट येईल आणि त्याच्या वेळेस व्हिडिओ बनवून सांगेन. ठीक आहे, तर आशा करतो बहिणींनो संपूर्ण माहिती ते तुम्हाला समजली असेल. तर धन्यवाद बहिणींनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.